नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे पाच May. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपल्याला उद्याच्या दरम्यान राज्यातील काही भागामध्ये म्हणजे जे आहे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे उद्याच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर याबद्दलचा सविस्तर Havaman andaj आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता मान्सून लवकर त्या ठिकाणी अंदमानमध्ये दाखल होणार आहे आणि त्यानंतर जे आहे मान्सून केरळमध्ये दाखल होईल आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे आहे मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांची आता जे आहे शेतकऱ्यांची शेतीची कामे आटप लवकर लवकर शेतकऱ्यांनी आटपून घ्यावीत, कारण की राज्यामध्ये आपल्याला जे आहे पुढील काही दिवसामध्ये म्हणजे जवळजवळ आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये तेरा तारखेपर्यंत चौदा तारखेपर्यंत जे आहे राज्यामध्ये भाग बदलत जे आहे पाऊस पडणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आजपासूनच जे आहे पावसाला जे आहे सुरुवात झालेली आहे. तर आज उत्तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये नंदुरबार तसेच जे आहे नाशिकच्या काही भागामध्ये आपलं जे आहे पावसाने हजेरी आपल्याला पाहायला मिळाली असेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला सुद्धा जे आहे राज्यामध्ये उद्याच्याला जे आहे आपला उद्या पाच May, तर उद्या सकाळपासूनच जर पाहायचं म्हटलं उद्या सकाळपासून मुंबई, पुणे, नाशिक, जळगाव आणि नंदुरबार या भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, त्यानंतर जे आहे दुपारच्या दरम्यान जे आहे राज्यातील उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे भाग बदल त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर कोणत्या भागामध्ये हा पाऊस पडणार आहे तर आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे गोळेगाव, चिपळूण तसेच जे आहे खोपली, कल्याण डोंबिवली, जुन्नर, इगतपुरी, नाशिक, मालेगाव, सिक्री, धुळे, नंदुरबार, शिरपूर, जळगाव, चाळीसगाव, सिल्लोड, चिखली, खामगाव, अकोला, करंजा, वाशिम, लोणार, हिंगोलीचा काही भाग तसेच जे आहे पुसद, जालना, छत्रपती संभाजीनगर तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो जुन्नर, हिंग हिंगोलीमध्ये सुद्धा जे आहे चांगला पाऊस पडणार आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये, हिंगोली जिल्ह्याचा आसपास जो परिसर आहे रिसोड, वाशिममध्ये या भागामध्ये, जितूर या भागामध्ये उद्याच्या दरम्यान जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जर पाहायचं म्हटलं मराठवाड्यातील जे आहे छत्रपती संभाजीनगर, गंगापूर या भागामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. गोळे गोडेगाव तसेच जे आहे भगूर, पाथर्डी, अहिल्यानगरचा काही भाग म्हणजे पाथर्डी साईडचा तिसगाव तसेच जे आहे राळेगण, कडा, श्रीगोंदा, कर्जत, दौंड, करमाळा, परंडा, बार्शी, इंदापूर, बारामती आणि जे आहे कळंब, केज या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे उद्या दुपारपासून ते सायंकाळपर्यंत जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आपण जो भाग सांगितलेला आहे त्या तालुक्यामध्ये ते आपल्याला जे आहे उद्याच्याला उद्या त्या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान आपल्याला दुपारपासून पावसाला या ठिकाणी सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी हा होता एक महत्त्वपूर्ण Havaman andaj. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये सध्याचं वातावरण जर पाहायचं म्हणलं, सध्या शेतकरी म्हणत असेल की आमच्या भागामध्ये सध्या उन्हाचा पारा या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि पावसाचे वातावरण कसं काय आपल्याला उद्याच्या दरम्यान पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आता मान्सून पूर्व पावसाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आजपासूनच जे आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळाली असेल. आणि शेतकरी मित्रांनो उद्याच्याला जे आहे उद्याच्याला सुद्धा आपल्याला जे आहे मराठवाड्यातील काही भागामध्ये, विदर्भातील काही भागामध्ये आणि उत्तर महाराष्ट्र आणि मुंबई पुणे या जो भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आणि तसेच जे आहे कोकणपट्टीमध्ये सुद्धा आपल्याला काही भागामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर कोकणपट्टीमधील फक्त सातारा, सांगली, कोल्हापूर आणि निपाणी ह्या या भागामध्ये पाऊस राहील. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे हा पाऊस जे आहे शेतकरी मित्रांनो आजपासून पावसाला सुरुवात झालेली आहे आणि उद्याच्या दरम्यान राज्यातील पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल आणखीन. आणि राज्यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो अजून जे आहे पावसाचा जोर जास्त वाढणे वाढेल. सहा सात आठ तारखेदरम्यान राज्यामध्ये चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. या दरम्यान जे आहे शेतकऱ्यांना उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं जास्तीत त्या ठिकाणी प्रमाण जास्त राहील. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक भाग आणि नाशिकचा आसपासचा जो भाग आहे संगमनेर, सिन्नर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाचा जोर त्या ठिकाणी आपल्याला सहा सात आठ तारखेच्या नंतर या ठिकाणी जास्त पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो हा पाऊस आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जवळजवळ जे आहे चौदा ते पंधरा तारखेपर्यंत राज्यामध्ये रोज कुठे ना कुठे आपल्याला पावसाचे वातावरण या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये हा पूर्ण महिना म्हणजे मान्सून जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये दाखल होण्यापूर्वी जे आहे राज्यामध्ये मान्सूनपूर्व पावसाची रोज भाग भाग बदलत आपल्याला जे आहे हजेरी या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. रोज कोणत्या ना कोणत्या भागामध्ये आपला पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. आज उत्तर महाराष्ट्र, नंतर मराठवाडा, नंतर पश्चिम महाराष्ट्र, कोकण पट्टी, मध्य महाराष्ट्र, विदर्भ या सर्व भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो हा पूर्ण महिना जोपर्यंत मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल होत नाही तोपर्यंत जे आहे भाग बदलत पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. रोज कुठे ना कुठे आपल्याला पावसाचे वातावरण या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा मान्सून पूर्व पाऊस आहे आणि हा पाऊस शेतकरी मित्रांनो आजपासूनच या पावसाला सुरुवात झालेली आहे. आज उत्तर महाराष्ट्रामधील पावसाला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला असेल.
तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तुमच्या भागामध्ये तुमच्या भागामध्ये आज पाऊस पडला का ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि जसं की आपण ज्या व्हिडिओमध्ये जे जे आपण जिल्हे सांगितलेले आहेत, जे तालुके सांगितलेले आहे, त्या तालुक्यामध्ये आपलं जे आहे उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. उद्याच्याला त्या भागामध्ये दुपारच्या दरम्यान पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळेल. तर हा पाऊस उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान राहील. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता मान्सून दाखल होण्यासाठी फक्त आता काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि मान्सून आता जे आहे एकोणीस तारखेला अंदमानामध्ये दाखल होईल आणि त्यानंतर जे आहे मान्सून एक मान्सून जे आहे सत्तावीस आठ एकोणतीस तारखेदरम्यान केरळमध्ये दाखल होईल आणि त्यानंतर जे आहे मान्सून महाराष्ट्रामध्ये सहा सात तारखेच्या दरम्यान मान्सून दाखल होणार असल्याचा या ठिकाणी अंदाज वर्तवण्यात येत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे यंदा मान्सून जे आहे लवकर दाखल होणार आहे, त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपली जी शेतीची कामे जे आहे लवकरात लवकर या ठिकाणी उरकून घ्यावीत, कारण की राज्यामध्ये आता मान्सून या ठिकाणी लवकर दाखल होणार असल्याचा अंदाज जे आहे हवामान खात्याने वर्तवलेला आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता उद्याच्या दरम्यान आपलं जे आहे पावसाचा जोर जास्त पाहायला मिळेल उद्याच्या दरम्यान. त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, सहा तारखेच्या दरम्यानसुद्धा जे आहे पावसाचा जोर जास्त राहील. आजपासून पावसा आज थोडाफार पाऊस आपल्याला उत्तर महाराष्ट्र नंदुरबार भागामध्ये पाहायला मिळाला असेल आणि उद्याच्या दरम्यान जे आहे मुंबईमध्ये चांगला पाऊस पडेल, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक भागामध्ये चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. मराठवाड्यामध्ये फक्त जे आहे पावसाचे वातावरण थोडे कमी राहील. भाग बदलत थोडाफार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. छत्रपती संभाजीनगरमध्ये, गंगापूरमध्ये, पैठणचा काही भागामध्ये आपला पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसंच जे आहे बीड जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये जर पाहायचं म्हणलं तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला शेतकरी मित्रांनो उद्याच्याला थोडाफार पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळेल किंवा ढगाळ वातावरण आपल्याला जे आहे उद्या दुपारच्या दरम्यान बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा होता शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण Havaman andaj. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आमचा Havaman andaj आवडला असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर धन्यवाद.